नमस्कार मंडळी. महाराष्ट्रातील सर्वात मोठे तीर्थस्थळ पंढरपूर, जिथे भगवान विठ्ठल आणि रुक्मिणी यांचे मोठे मंदिर आहे आणि आज आपण याच मंदिराची माहिती आणि इतिहास पाहणार आहोत. जर तुमचे वय 11 ते 20च्या मध्ये असेल तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. पंढरपूर हे महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील एक तीर्थस्थळ आहे, जिथे भगवान विठ्ठल आणि त्यांची पत्नी रुक्मिणी यांचे भव्य मोठे मंदिर आहे. भगवान विठ्ठल हे भगवान विष्णू आणि कृष्ण यांचे एक रूप मानले जाते. या मंदिराला विठ्ठल रुक्मिणी मंदिर असेही म्हणतात. पंढरपूर मंदिराचा इतिहास 11व्या शतकापासून चालू होतो. या मंदिराची स्थापना भक्त पुंडलिक यांनी केली. असे मानले जाते की भक्त पुंडलिक त्याच्या मातापित्याची सेवा करत असताना भगवान कृष्ण त्यांच्या घरी आले, पण पुंडलिक मात्र त्याच्या मातापित्याची सेवा करत असताना श्रीकृष्णाला वेळ देऊ शकला नाही आणि त्यांना एक वीट देऊन त्यावर उभं राहण्यास सांगितले. भगवान कृष्ण त्याच्या भक्ताच्या आज्ञेने त्या विटेवर उभे राहिले. सेवा करून झाल्यानंतर पुंडलिक यांनी क्षमा मागितली आणि श्रीकृष्णाला त्याच्या घरात राहण्याची विनंती केली. भगवान कृष्णाने विनंती मान्य केली आणि ते त्याच विटेवर उभे राहून तिथे त्यांची मूर्ती तयार झाली आणि ते त्याच ठिकाणी राहिले. ही मूर्ती आजही आपल्याला पंढरपूर मंदिरात पाहायला मिळते. पंढरपूर मंदिर हे वारकरी संप्रदायाचे एक केंद्र आहे. वारकरी हे एक भक्ती आंदोलन आहे, ज्यात अनेक मराठी संत आणि कवी आहेत. त्यांच्यापैकी संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम, संत चोखामेळा, संत सखुबाई इत्यादी प्रमुख आहेत. हे सर्व भगवान विठ्ठलाचे भक्त होते आणि वारकरी लोक त्यांच्या भजनांमध्ये त्यांचे गुणगान करतात. वारकरी लोकांना जाती, वर्ण, लिंग किंवा आय याचा फरक वाटत नाही. ते सर्व भगवान विठ्ठलाच्या भक्तीमध्ये एकजूट आहे. पंढरपूर मंदिराला भेट देण्यासाठी वारकरी लोकांनी एक विशेष परंपरा रूढ केली आहे. ते परंपरा म्हणजे पालखी. पालखी म्हणजे एक प्रकारची यात्रा आहे, ज्यात लोकांना घरापासून ते पंढरपूरच्या मंदिरापर्यंत पैदल चालत जावे लागते. ते त्यांच्या संतांच्या पालखीसोबत जातात. त्यांच्या मार्गावर ते भजन कीर्तन करतात आणि भगवान विठ्ठलाचे नाव घेतात. पालखी यात्रा वर्षातून दोनदा होते. एक म्हणजे आषाढी एकादशीला आणि दुसरी कार्तिकी एकादशीला. या दोन्ही दिवशी पंढरपूर मंदिरात खूप गर्दी जमा होते. लोकांना विठ्ठलाच्या दर्शनाची इच्छा असते. पंढरपूर मंदिर हे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि धार्मिक वारसाचा एक महत्त्वाचा भाग आहे. या मंदिराच्या माध्यमातून आपण भगवान विठ्ठलाचे अनेक रूप आणि लीला पाहू शकतो. या मंदिरात तुम्ही भगवान विठ्ठलाच्या चरणांचे दर्शन करू शकता, जे की त्यांच्या भक्तांसाठी अत्यंत पवित्र आहे. या मंदिरामध्ये तुम्ही त्यांच्या भक्ताचे अनेक स्मारक आणि समाधी पाहू शकता. या मंदिरामध्ये तुम्ही त्यांच्या भक्तांच्या अनेक भजनांचे आवाज ऐकू शकता, जे तुमच्या मनाला शांती आणि आनंद देईल.
तर मंडळी, हे होते पंढरपूर मंदिराचे इतिहास आणि माहिती. आशा करतो की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तुम्हाला या मंदिराला भेट देण्याचा चान्स मिळाल्यास तुम्ही नक्की जा. भगवान विठ्ठल तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ राहो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तुमची प्रतिक्रिया आम्हाला खालील कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. नंतर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.